नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. तर बघूया आजची विशेष बातमी.
दर्जा देने का आपकी सरकार ने निर्णय लिया है. पिछली सरकार ने भी बीफ बैन करने का निर्णय लिया था और इस तरीके से इस बार निर्णय किसे कैसे देखते हैं? पहला मराठी.
हमारी जो देसी गाय है, त्या देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे. देसी गाय ये हमारे किसानों के लिए एक वरदान है और हमने इसीलिए ये दर्जा देने का निर्णय लिया है. और साथ में हम लोगों ने जो हमारे यहाँ पर पांजरपोळ होते हैं, वहां पर भी जो देसी गौ माता है, उसके परिपोषण के लिए, उसके चारे के लिए मदद करने का फैसला किया है.
सर, आज महत्वपूर्ण अनुसूचित मेळावा पार पडलेला आहे. तर संविधान बदलाचा जो नरेटिव्ह विरोधकांकडून सेट केला जात होता, तो नरेटिव्ह परत फोडण्याचा प्रयत्न केला जातो. काय सांगाल सर, काय झालं?
अनुसूचित जाती मोर्चा भारतीय जनता पक्षाचं संमेलन आता झालेलं आहे आणि ज्या प्रकारे संविधान बदलाचा आणि आरक्षण संपेल असा फेक नरेटिव्ह मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी चालवला होता, आज त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं जे स्टेटमेंट केलं, त्यातनं यांचे खरे दात काय आहेत, यांचा खरा चेहरा काय आहे, हा समोर आलेला आहे. आणि म्हणून आज अनुसूचित जाती मोर्चाने हा निर्धार केला आहे की एकीकडे राहुल गांधींचं जे सत्य आहे, काँग्रेसचं जे सत्य आहे, ते आम्ही समाजासमोर आणू आणि दुसरीकडे आपल्या सरकारने, आमच्या सरकारने अनुसूचित जातीकरता केलेले जे विविध कार्यक्रम आहेत, ते देखील आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.